प्रत्येक परिवारासाठी आणि परिवारातील प्रत्येकासाठी एकमेव दालन म्हणजेच खांबेकर पैठणी, खांबेकर क्लॉथ सेंटर.
येवलामधील प्रसिद्ध खांबेकर पैठणी. इथे तुम्हाला येवला पैठणी, सिल्क साडी, बनारसी शालू, दुल्हन साडी इत्यादी असे असंख्य व्हरायटी तुम्हाला खांबेकर पैठणी या स्टोर्समध्ये भेटतील. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि आपली आवडती साडी, लग्नाचा बस्ता खरेदी करा.
तर आपण इथं आलेलो आहे प्रसिद्ध खांबेकरच्या क्लॉथ सेंटरमध्ये, जिल्हा नाशिक, तालुका येवला. तर जिथं साडी, शूटिंग, शर्टिंग सगळं मिळतं. त्यांची 1911पासूनची शाखा आहे. आता नाही नाही म्हणता म्हणता खूप वर्ष झालेली आहे, 100 वर्ष परंपरा चाललेली आहे. तर चला, तुम्हाला मी दाखवते काय काय आहे त्यांच्या दुकानात. चला. दुकानाचे मालक प्रशांत खांबेकर. आणि इथं कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत सर्व साड्या मिळतात, पैठण्या मिळतात, फॅन्सी घागरे, शालू, कांजीवरम सर्व मिळतात. तर हे बघा, त्यांनी दाखवत आहेत आपल्याला.
120 रुपयापासून तर आपल्याला 10,000 ते 50,000पर्यंतच्या साड्या भेटतील. कांजीवरम अशा अनेक प्रकारच्या आपल्याकडे पैठणी साड्या तुम्हाला योग्य दरात भेटतील. शर्टिंग, शूटिंग, देवाचे जरीचे वस्त्र मिळेल, टावेल, टोपी सर्व. आमच्या दोन शाखा आहे. ही शाखा नंबर 1 आहे, शाखा नंबर 2 गावामध्ये आहे दुसरी.
हे बघा, किती छान छान साड्या आहेत. 120पासून आपल्याला डेली यूजसाठी सुद्धा आहे, आहेरासाठी सुद्धा आहे आणि आपल्याला कोणाला जरी गिफ्ट करायचं असेल त्याच्यासाठी पण आहे आणि लग्नाच्या बस्त्यासाठी पण आहेत. आणि त्याचबरोबर शर्ट, पॅन्ट पीस पण आहेत, ब्लाऊज पीस पण आहेत, ब्लाऊज पीसेस आहेत, नेटच्या साड्या आहेत, फॅन्सी सर्व पार्टीवेअर साड्या, ड्रेस सर्व मिळेल. त्यासाठी तुम्ही खास करून इथं येऊन भेट द्या. ह्याचा पत्ता आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
मंडळी, प्रत्येक उद्योजकसाठी ग्राहक अभिप्राय हे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतं. तर आपण आलो आहोत आता खांबेकर क्लॉथ सेंटर, येवला इथे. तर त्यांच्या इथे आलेले जे ग्राहक आहेत, आपण त्यांचा अभिप्राय जाणून घेऊया. आणि हे खूप इम्पॉर्टंट असतं, ग्राहक प्रतिसाद किंवा त्यांचा अभिप्राय. तर चला, आपण जाणून घेऊया ग्राहक अभिप्राय.
नांदगाव तालुका, राहणार तळवाडी, तिथून आम्ही आलेलो आहे खास साड्या, पॅन्ट पीस, शर्ट घेण्यासाठी.
तर इथं कसं वाटलं तुम्हाला?
आणि इतर दुकानापेक्षा रेट बी रिजनेबल आहे आणि कपडा बी एकदम व्यवस्थित क्वालिटीचा भेटतो.
जरूर या. तुम्ही इथं भेट द्या दुकानाला, तुम्हाला जे आवडेल. दोन शाखा असल्यामुळं तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटेल बघायला आणि त्याचबरोबर रिझनेबल प्राईसमध्ये भेटेल. तर तुम्ही नक्की या. जिल्हा नाशिक, येवला तालुका, कापड दुकान खांबेकर.